ओम शांती. अकरा जानेवारी एकोणावीसशे त्र्याऐंशी या मुरलीचं नाव आहे समर्थ ची निशाणी. संकल्प, बोल, कर्म, स्वभाव, संस्कार बाप समान. बाप दादा म्हणतात, दिलारामला दिल दिले म्हणजे मन दिले, मनात ठेवणे यालाच म्हणतात सहजयोग. जिथे मन असेल तिथेच बुद्धीही चालेल. म्हणजे मनातही बाबा आणि बुद्धीमध्येही बाबा. मन, वाणी आणि कर्माने बाबांना समर्पित झाले तर बाबांचेच होऊन गेले. स्वप्नही याच आधारावर येतील. बाबांप्रमाणेच संकल्प संस्कार झाले तर काय करू, माझा स्वभाव संस्कार असाच आहे असे बोल येणारच नाही. ही कमजोरीची निशाणी आहे. समर्थ ची निशाणी आहे नेहमी बाप समान संकल्प, बोल, कर्म, स्वभाव, संस्कार असले पाहिजे. अशा मुलांच्या संकल्पात, मुखात, प्रत्येक गोष्टीत बाबा बाबा शब्द सहज असेल. आणि कर्म करताना करावणहार कर्म करवत आहे असा अनुभव होईल. सगळ्या गोष्टीत बाबा आले की माया येणार नाही. एकतर बाबा असेल, एकतर माया असेल. बापदादा म्हणतात, विदेशातील लंडन हे सेवेचे आधारस्तंभ आहे. या जागेवर राहणारेही पाया असल्याप्रमाणे मजबूत आहेत. सगळ्यांना विशेष हीच स्मृती असली पाहिजे की मी फरिश्ता आहे. फरिश्ता कसा चालतो, फरिश्ता कसा बोलतो, नेहमी लक्षात ठेवा, मी फरिश्ता आहे. सगळं बाबांचं आहे, माझं काहीच नाही. जिथे माझे, माझा शब्द येईल तिथे तुझे म्हणत चला. उडती कलामध्ये जाणारे तुम्ही फरिश्ते आहात. निराकार, आकार आणि साकार तिन्हीचे अनुकरण केले की फरिश्ता बनून जाल.
कुमारी लौकिक जीवनातही पूजनीय आहे आणि ज्ञानात तर कुमारी महान आहे. लौकिकमध्येही श्रेष्ठ आणि अलौकिकमध्येही श्रेष्ठ समजता का? बापदादा म्हणतात, कुमारींना मी मनाच्या तिजोरीत ठेवतो की कोणाची नजर नाही लागली पाहिजे. असे तुम्ही अमूल्य रत्न आहात. कुमारी नेहमी अभ्यास आणि सेवा यातच बिझी असतात. कुमारी जीवनात बाप भेटला म्हणजे अनेक संबंधात भटकावे लागले नाही. एकामध्येच सर्व संबंध मिळाले. कुमारी तर आहेतच डबल लाईट. नेहमी बाप समान सेवाधारी आणि बाप समान सर्व धारणा स्वरूप. कुमारी जीवन म्हणजे पवित्र जीवन, पवित्र आत्मा सगळ्यांची आणि बाबांचीही लाडकी असतात. बापदादा म्हणतात, आपल्याला जी प्राप्ती झाली ती दुसऱ्यांनाही द्या. खजाना वाटल्याने वाढतो. बापदादा म्हणतात, टीचर्स नेहमी बेहदच्या अनेक आत्म्यांच्या मध्ये आणि मोठ्या स्टेजवर आहेत. म्हणून नेहमी दाताचे मुलं देतच राहा. सगळ्यांच्या भावना, आशा पूर्ण करत राहा. महादानी आणि वरदानी बना. हेच तुमचे स्वरूप आहे. या स्मृतीने प्रत्येक संकल्प, बोल आणि कर्म हिरोच्या भूमिकेसारखे होईल. कारण विश्वातील सगळ्यांची नजर तुमच्यावर आहे. नेहमी स्टेजवर राहा, खाली उतरायचं नाही. निमित्त सेवाधारींना बापदादा आपला मित्र समजतात, कारण बाबाही शिक्षक आहेत. बाबा म्हटले की हजार भुजावाला बाबा तुमच्यासोबत आहे, असा अनुभव होतो का? निमित्त बनणाऱ्यांना बापदादा जास्तीची मदत करतात. म्हणून अधिकाराने बाबा म्हणून हाक मारा. बाबा म्हटले की बाबा येणारच. ओम शांती.